हे पंधरा गुंठ रान आहे. या पंधरा गुंठ रानात पद्धतशीर तारकाठी करून दोडका केलता आणि एक दोन तोडं झालं तोवर पाऊस लागला. तो पाऊस लागल्यावर ही दोडका आता गेला बघा. मग आता हे काय करायचं उठून पाक याल पिकल्यात, आता हे काढून काढूनच टाकाय पाहिजे. या सरीत ना आता पाणी कसं राहिले बघितलं पावसाचं. आणि ही काळं रान आहे त्यानं त्यात पाणी बी साठलंय सरीतनं आणि पाय किती शिरत्यात बघा की आता हे. आता असल्यातच हे याल काढायला लागणार आहेत. काळ्या रानात कसं आहे, माळ रानागत पाण्याचा निचरा होत नाही, त्यानं ह्या काळ्या रानात लगेच पाऊस पडला की पाणी राहतंय आणि पिकाला लगेच पाणी लागतंय. आणि असं सऱ्या भरून जर पाणी राहिलं तर ह्या काळ्या रानाचं येलवर्गी पीक नाही लगेच कान टाकतंय. म्हणून हे आता लगेच दोडका पिकला बघा, दोन तोड झाला नाही तो दोडका कामातनं गेला. ह्यो काय करायचं शेतकऱ्यांना. आणि ह्यो पाऊस सगळा म्हातारे पाऊस होता, सगळा जिरवणीचाच पडला हो. त्यानं ह्या येलवर्गीला लय आदरण झालं या दोडक्याला, पण लगेच चटक्यात दोडका गेला ह्यो. मग आता पाऊस बी जरा कमी आलाय म्हणताना काय म्हणलं हिला आपण दोघं आणि एक दोन गडी घेऊन ही एवढं काढून बाहेर काढूया पसारा सगळा, दुसरं पीक करायचं तर बरं. आणि हे रानातली सगळी यालाची घाण म्हणा तणकाट काढल्याशिवाय रानाला उपसा बी येत नाही आणि रान वारसांडत नाही हो.
सकाळी जरा पाऊस उघडला होता म्हणून दोघं चौघं लागलो या. आता हे निम्म झालं या आणि दुपारचं दिवस आता हे निम्म होतंय की. माझी सरी कडव लावून आलो या. मग सकाळी जरा पाऊस उघडला तर म्हणून लवकरच रानात न्यारी करून आलो या. आता काय लय भूक नाही म्हणाली, आज सगळ्यांनी जरा भज्याचा चुरा करून घेऊन ये जा म्हणून जरा भज्याचा चुरा करतो की आता.
जरा चूल पेटवतो तर चटणी करायला जरा वाळलं खोबरं किसून घेते की ताटात. खायला जरा वाळ्या खोबऱ्याची चटणी करणार आहे म्हणून वाळलंच खोबरं घ्यायचं बाई. असं असं बारक्या किसणीनं जसं बारीक खोबरं किसून घ्यायचं. आता खोबरं किसून तोवर चूल बी चांगली पिटली हा. जरा कढई ठेवतो की याच्यावर. एक दोन वाट्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आणि ह्यात घालायला एक अर्धी वाटी परा जरा कमी रवा घेतला, एक चमचा ओवा, अर्धा चमचा खाया सोडा, नकळत हिंग, मीठ, हळद, हे धनपूड आणि ही जिरपूड एक एक चमचा. आता हे सगळं या पिठात मिसळून घ्यायचं. आता हे रवा ह्याच्यात घालायचा. आता हे सगळं असं पिठात एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यात जरा जरा पाणी घालून हे पीठ आहे की नाही पातळ जरा भिजवून घ्यायचं. आता या भजीचा चुरा करायचं म्हटलं की नाही जरा पीठ पातळच करायला लागतं. या पिठात गाठी झाल्यात का बघा, काही असं पातळ पीठ करून घ्यायचं काही. बघा जरा जरा पाणी घालूनच हे पीठ भिजवायचं, म्हणजे याच्यात गाठी होत नाही त्या. एकदम पाणी ओतलं का नाही मग गाठी होत्या. आता कढई गरम झाल्या, जरा तेल ओततो की आता चुल्याबरोबर खायला जरा तेल गरम होतो, जरा मिरच्या तर चिरून घेतो की. आता ही मिरची तळताना याचे दोन भाग करायचं, म्हणजे तेलात मिरची फुटत नाही. मग काय असं दोन भाग करून घ्यायचं, मिरची सगळं चिरून घ्यायची मध्ये. काही झाऱ्या घेतला, या चिरलेल्या मिरच्या झाऱ्यात घालायच्या आणि तेलात अशा की नाही मिरच्या मग झाऱ्यातच भाजून घ्यायच्या आपण. आता खालवर खालवर करून जाग नाही तेलात मिरच्या भाजून घ्यायच्या. ते तेल चांगले कडले तर मिरच्या कशा भाजल्या बघितल्या का नाही? हो काही मिरच्या कशा भाजल्या, अशा मिरच्या चांगल्या तेलात तळून घ्यायच्या. मिरच्या तळल्या का नाही लगेच त्याला मीठ घालायचं नाही आणि लगेच ते मग पाणी सुटते मिरच्याला आणि मिरच्या मग होत नाही. तेव्हा खायचं की नाही तेव्हा त्याला मग मीठ लावायचं. तर ह्याच तेलात पीठ सोडतो की. हाताने नाही असं सोडून घ्यायचं यात, हे खालवर करायचं नाही, जरा भाजून द्यायचं आणि मगच खालवर. आता जरा हलवून घेतो की. तेल कडून द्यायचं नाही, नाही तर टाकल्या टाकल्या करपाय बघते मग आत पीठ तसंच राहतं. त्याला कलर कसा आलाय बघा, असं चॉकलेट कलर आला का नाही मगच काढायचे. बघा बघा कसं कलर आलाय. असं या हाताने की नाही सोडायचं काही. ही पीठ लय उशीर भिजत ठेवायचं नाही, त्यात का तर रवा घातलेला असतो, लगेच भिजवलं भिजवलं करायचं म्हणजे भजी चांगली कुरकुरीत होती. ते खालवर खालवर करून नाही का नाही असे तळून घ्यायचं. आता हे चांगलं भाजले, आता हे घाणा काढून घेते की त्या कलरवरच तळून घ्यायचो काही.
आता हे कसे कुरकुरीत झाले बघितलं हो काही, हो का कसं कुरकुरीत वाजते हो का, कुरकुर वाजते कसं हो काही, आणि असं कसं खुळखुळीत वाजते बघा हो काही, हो काही. असं बारीक जाळावर उशीर पातून जरा तळून घ्यायचं, म्हणजे चांगलं कुरकुरीत राहते. आणि रवा जरा घातला का नाही ते चांगलं खुसखुशीत होते. तिची कढीपत्ता आहे, या तेलात जरा आता तळून घेतो की, आता कुरकुरीत वस्तूवर तळून घ्यायचा तेलात कढीपत्ता. आता हे खिसलेल्या खोबऱ्यावर चटणी टाकली, कुरकुरीत कसा कढीपत्ता भाजलाय बघा हो काही. आता हे काढून घेतो. ते खोबऱ्या चटणीवर जी कढीपत्ता वाटायचा, ते कडलेलं तेल जरा पळीत घेतो की, हे कडलेल्या तेलातच एक चमचा जिरं टाकायचं. तेलात जिरं टाकल्यावर कसं तडतडल्यात बघा हो काही. या चटणीला फोडणी देतो. हे सगळ्याच एक जीव करून घेतो. कढीपत्ता भाजलाय त्याने कसा कुरकुरीत झालाय बघा हे कसा. आता हे कढीपत्ता बॅग नाही, या चटणीत असा चुरा करूनच घालायचा आणि सगळ्याच एक जीव चांगला करून घ्यायचा. आता खोबऱ्याची आणि कढीपत्त्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे.
हे राजगो. भज्याचा चुराजी झालाय म्हणते, किती खावा असं वाटायला, एक नंबरात झाले हे.
अहो सकाळी जरा न्याहारी केलतासा म्हणून म्हटलं जरा हे तर करावं जरा म्हटलं.
हे तरी आणि ती छानलेलं शीनच निघाला बघ. अशा पावसाच्या दिवसात गार वाऱ्याला दुपारच्या टायमाला गरम गरम खायला लय चांगलं लागतंय.
वहिनी घ्या की आमच्या संग संग.
ना श्रावण लागलाय, माझ्या श्रावणातला उपास आहे तो, तुम्ही घ्या खाऊन, मी फराळ करून आलो या.
आणि खोबरे चटणी बी जरा झणझणीतच करायची, म्हणजे ह्याच्याबरोबर खायला चांगलं लागतंय.